नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी कोंढवा पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी चोरीस गेलेला बारा लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादीनं परत दिला तक्रारदार प्रवीण कुमार माणिकचंद लोढा कोंढवा यांच्या राहत्या घरी झालेल्या घरफोडीमध्ये एकूण पंधरा तोळे सोने दहा लाख पासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले तक्रारदार रईसा सादिक शेख राहणार कोंढवा पुणे यांच्या राहत्या घरी झालेल्या घरफोडीमध्ये तक्रारदार यांच्या घरातील एकूण साडेतीन तोळे वजनाचे एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले सदर याबाबत कोंढवा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असता आरोपींकडून अटकेदरम्यान मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे माननीय न्यायालयाच्या आदेशाने वरील नमूद अर्जदार प्रवीण कुमार माणिकचंद लोढा अर्जदार रईसा सादिक शेख यांना साडे अठरा तोळी वजनाचे सुमारे बारा लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल माननीय डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिक्षेत्र पाच पुणे शहर यांच्या हस्ते परत करण्यात आला आहे लोकसंदेश पुणे जिल्हा प्रमुख पारसमत् यांचा रिपोर्ट मी रईसा सादिक शेख माझ्या माझ्या मुलीचं लग्न होत अठरा नोव्हेंबर रोजी माझ्या मुलीचं लग्न झालं लग्न होऊन दोन महिने झाले म्हणून मी माझ्या मुलीला घेऊन आले होते कोंडवाई सर्व्हिस इनामनगर इथं मी राहते इथं माझं घर आहे तिथं मी माझ्या मुलीला घेऊन आले होते ज्या दिवशी आणले माझ्या मुलीला दहा जानेवारीला मी घरी घेऊन आले आणि बारा जानेवारीला संध्याकाळी सहा वाजता माझ्या घरी सुरी झाली त्यामुळे मी कंप्लेंट केले लगेच तात एकशे बारा नंबरला मी फोन केले लगेच तातडीने सगळं माझ्या पोलीस कोंडा पोलीस ठाशी इथले सगळं माझे सहकारी पोलीस लोकांनी सगळं येऊन माझ्या घरी येऊन सगळं सहकार्य करून माझे आमच्या इथे जतं जप्त झालेलं आहे ते सगळं रिकॉर्ड केले फोटो काढले सगळं जिथं जागेत जे जे झालेले आहे सगळे हे करून मला सहकार्य केले आणि माझ्या या पोलीस पोलिसांच्या ह्याच्यावर खूप गर्व आहे आणि विश्वास पण आहे भरपूर विश्वास आहे कारण आम्हा गरीबांसाठी एवढं त्यांनी केलं आम्हाला खूप खूप प्राऊड असं फील होत आहे आणि मी त्यांचं कितीही आभार व्यक्त केलं तरी ते मला कमी आहे कारण आम्हा गरिबांचे कैवारे म्हणून हे पोलीस स्टेशनचे सगळे लोक मला येऊन सहकार्य केलेत त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते आणि रमजानच्या या विसाव्या रोजी आम्हाला हे दिलं त्यांनी एवढ्या रमजानचं पाठ महिना आहे आणि आम्हाला हे दिले आम्ही गर्व पण करू शकतो आणि आमच्या वेदना पण आम्हाला त्यांना शांग, सांगू शकत नाही असं माझं हे आहे एवढं बोलून मी माझं मी प्रवीण कुमार लोढा राहणार कोंड बुज्रुक खडी मशीन चौक हेवन पार्क सोसायटी माझ्याकडं पंचवीस जानेवारीला सकाळी घरफोडी चालती अंदाजे माझं एक साडेसात आठ लाख रुपयाचं सोनं आणि थोडीफार कॅश असं मुद्देमाल सगळा गेलेला होता मी रा, रात्री बारा वाजता एकशे बाराला फोन करून सदर घटना कळवली काही मिनिटाच्या आज मला प्रतिसाद मिळाला कोंडव पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ अधिकारी वगैरे माझ्याकडे अर्धा एक तासाच्या अंतरात सगळे पोचले बऱ्यापैकी त्यांनी सगळं चेकआउट केलं फॉरेन्सिक टीम पण आणली त्यांनी ते फिंगरप्रिंट वगैरे घेतले चोरांचे आणि प्रयत्न केला त्यांनी मला एक सहाव्या सातव्या दिवशी पोलीस स्टेशनमधून कळालं की आपला आपली घरफोडी केलेला व्यक्ती सापडलाय आणि मुद्देमाल पण सापडलाय तुम्ही पुढची प्रोसेस करून घ्या कोर्ट प्रोसेस मध्ये पण सहकार्य केलंय वरिष्ठांनी सर्व पुणे शाखेच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कोंडा पोलीस स्टेशनच्या पण सर्व अधिकाऱ्यांनी मी त्यांचं आभार एकदम मनपूर्वक व्यक्त करतो एकतर मी माझ्या वयाच्या हिशोबाने हा अनुबू घेतलाय तो म्हणजे कोणाला येऊ नये असं मला तरी वाटत कारण मी एक दोन घटना आठ दिवसात माझ्या लाईफमध्ये घडल्या मी माझ्या वडिलांना एकोणीस जानेवारीला माझे वडील मला सोडून गेले आणि त्या धक्क्यातून आम्ही बाहेर येत नव्हतो तोपर्यंत पाच सहा दिवसानंतर ही घटना घडली पंचवीस जानेवारीला तर मी सर्व पूर्ण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो त्यांनी खूप सहकार्य करून आमच्या ह्या गोष्टीसाठी भरपूर त्यांनी मेहनत घेऊन आमचे जे काय मुद्यमान होता तो मला व्यवस्थित परत मिळाला मनपूर्वक धन्यवाद अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा इंस्टाला फॉलो करा